नमस्कार मंडळी, चला तर बनवूया कांद्याची चटणी किंवा कांद्याची भाजी. अतिशय सोपी व कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, चवीलाही छान लागते. आता इथे मी मध्यम आकाराचे 4 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे व आपण जो चिरलेला कांदा आहे ते तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे, जेणेकरून त्यातील ओलावा व कांद्याचा वास निघून जाईल व कांद्याला एक वेगळी छान चव येईल. जे बॅचलर म्हणून राहतात किंवा टिफिनसाठी एक वेगळा पर्याय किंवा जर घरात भाजी नसेल किंवा आपल्याला जर प्रवासाला जायचं असेल तर ही कांद्याची चटणी छान पर्याय आहे. आता हा कांदा छान परतून झाला की आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस हा कमी करायचा आहे आणि साधारण 2 ते 3 मिनिट छान हे शिजून द्यायचं आहे. आता हा कांदा छान कोळून झाला किंवा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. असे साधारण 2-3 सेकंद परतलं की आपल्या कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तर तयार आहे आपली कांद्याची चटणी. भाकरी आणि ही कांद्याची चटणी अतिशय सुंदर टेस्ट लागते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.